राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अ, अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सिडको आणि महापालिकेवर मोर्चा. मोर्चाचा उद्देश आहे की अनेक वर्षापासून गरजेपोटी बांधलेली घरं अद्यापर्यंत अधिकृत होत नाही. त्याच्यावर जी आर येते, पण त्या जी आरवर अनेक त्रुटी आहेत. त्याच्यावर सरकारला आम्ही त्याच्यावर सांगितलेले या त्रुटीमध्ये जे बदल करा आणि जेणेकरून सामान्य शेतकऱ्यांना जे जमिनी गेलेल्या आहेत, खास करून प्रकल्पग्रस्तांना, त्यांना त्याचा फायदा होईल. आताच आपण बघितलं असेल की माथाडी कॉलनीतली रहिवासी असतील किंवा अनेक जाती धर्माची लोक असतील, त्यांना ज्या नोटिसा आलेल्या आहेत त्याच्यावर आ- जी कारवाई करणार आहे महापालिका, त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे. आणि मोर्चामध्ये आम्ही सर्वजण म्हणजे त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त असतील किंवा माथाडे असतील किंवा अनेक जाती धर्माचे लोक असतील, ज्यांची घरं आहेत, त्यांच्यामध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे.
Bureau report, H N Network.